आज तुम्हाला एक रियालिटी सांगतो. एका सुसंस्कृत घरातील एका संस्कारी मुलीला बदनाम करण्यासाठी, तिचं शिक्षण बंद करण्यासाठी कधी कधी आपल्यातलेच काही महाभाग कारणीभूत असतात. कारण त्याचं होतं असं की ती बिचारी कॉलेजला असते, दिसायला अतिशय सुंदर असते, प्रत्येकाला तिचा हेवा वाटत असतो, कारण स्वभावाने तिने प्रत्येकाला आपलंसं केलेलं असतं. आता एवढी संस्कारी, एवढी सुशील मुलगी म्हटल्यानंतर सगळेजण तिच्या मागे लागत असतात. अशातच आपल्यातल्याच एका मुलाला ती मुलगी आवडते. मग तो काय करतो, तिच्या मागे मागे करतो आणि एक दिवस तिला प्रपोज करतो. तिला प्रपोज केल्यानंतर ती सभ्य भाषेत त्याला नकार देते. परंतु हा काय आमचा गडी गप्प बसत नाही. हा पुन्हा एकदा तिला प्रपोज करतो. ती पुन्हा नम्रपणे त्याला नाही म्हणून सांगते. आता मात्र त्याला वाटतं की आपला तिने अपमान केला. आता तुम्हाला एक म्हण माहिती असेल, कोल्ह्याला द्राक्ष आंबट. कोल्हा अनेक प्रयत्न करून त्या द्राक्षाचा घड मिळवण्याचा प्रयत्न करत असतो, पण जेव्हा त्याला तो घड मिळत नाही तेव्हा तो काय म्हणतो की अरे द्राक्षेच आंबट होते. अगदी तसंच होतं. हा काहीही गरज नसताना विनाकारण तिच्याबद्दल पाठीमागे तिची बदनामी करायला चालू करतो की मी तिला ह्याच्यासोबत बघितलं, इथं बघितलं, तिथं बघितलं. ते प्रकरण इथेपर्यंत जातं की ते तिच्या घरापर्यंत पोहोचतं आणि नाईलाजाने तिचं शिक्षण बंद केलं जातं. फक्त एका मुलाच्या चुकीमुळे तिच्या संपूर्ण आयुष्याची वाट लागलेली असते. त्यामुळे अशा मानसिकतेच्या मुलांना मला एक गोष्ट सांगावीशी वाटते, तिने नकार दिला म्हणून तिची बदनामी करत बसण्यापेक्षा तिने तुम्हाला नकार का दिला यावरती थोडंसं आत्मचिंतन करावं. जो काही अंगात जोश असेल, जी काही अंगात उर्मी असेल, ती स्वतःला ग्रो करण्यात आणि स्वतःला डेव्हलप करण्यासाठी वापरावी. म्हणजे कुणाच्या मागे मागे लागायची गरजच नाही पडणार.